नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardichaacademy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 10 ऑक्टोबर. 10 ऑक्टोबरचे महत्त्वाचे आपण 20 प्रश्न पाहत आहोत. आपण आज प्रत्येक current affairs पाहायला गेला, प्रत्येक चालू घडामोडी पाहायला गेली, प्रत्येक स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असा उपक्रम मराठीमध्ये सुरू करण्याचा एकमेव उद्देश आहे मराठी विद्यार्थ्यांना मदत व्हावी, मग ती कोणतीही परीक्षा असो. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग, शुभप्रभात. मित्रांनो, आपण सुरू करतोय आजचे प्रश्न. ठीक आहे, कालचा प्रश्न असा होता की भारतातील पहिला सहकारी संचलित कॉम्प्रेस्ड बायोगॅस आणि पोटॅश ग्रॅन्युअल प्रकल्प कोणत्या राज्यात सुरू करण्यात आला आहे? तर आपलं राज्य महाराष्ट्रात तो सुरू करण्यात आलेला आहे. आजचा पहिला प्रश्न पाहतोय, साहित्य नोबेल पुरस्कार 25 कोणत्या व्यक्तीस भेटला आहे असा प्रश्न विचारलाय. तर उत्तर आहे मित्रांनो ला, बघा उत्तर आहे ला सजो लो कान्सा होरकाई यांना मिळालेला आहे. ठीक आहे, ऑप्शन नंबर 1च 1 आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, यांना मिळालेला आहे. ठीक आहे, हे कोण आहेत? यांना पुरस्कार ओ पॉक्या लिफ्टिक दहशतीच्या काळात दूरदर्शी कामासाठी हा सन्मान देण्यात आला. 25 म्हणजे ऍक्च्युली हे हंगेरियन लेखक आहेत, लक्षात ठेवा. आणि जो काही घटना घडली होती त्या दहशतीच्या काळात त्यांनी दूरदर्शी कामासाठी जो काम केलं होतं खूप पुढे, म्हणजे पुढच्या फ्युचरसाठी, त्यासाठी हा पुरस्कार त्यांना साहित्याचा देण्यात आलेला आहे. ठीक आहे, काही भौतिक शास्त्रातील आणि मेडिसिनचे काही मिळाले तर आपण तेही पाहूया. 2500 भौतिक जॉन क्लार्क, मिशेल डेवोरेट आणि जॉन मार्टिनिस, आणि मेडिसिनचा मेरी फ्रेट आणि शिमोनो. लक्षात ठेवा, हे तिघांना मेडिसिनचा आणि तिघांना भौतिकशास्त्राचा पुरस्कार आणि एक साहित्याचा, असे 6 प्रकार असतात. त्यापैकी 3 पुरस्कार आपण कव्हर करण्याचं काम केलेलं आहे. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन दुसरा, अलीकडे युनेस्कोचे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय. तर उत्तर आहे याचं कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? खालेद यल एनानी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. खालेद यल एनानी हे इजिप्त देशाचे आहेत. कोणत्या देशाचे आहेत? इजिप्तचे आहेत. त्यांची निवड 6 October 2025 रोजी झाली युनेस्कोमध्ये. निवड गुप्त मतदान पद्धतीने करण्यात आली. त्यांना 55 मते मिळाली. त्यांच्या प्रतिस्पर्धी कांगोचे एडवर्ड फर्मिन माटोको यांना फक्त 2 मते मिळाली. त्यांना फ्रान्सच्या अँड्रो आझोले यांची जागा घेतली. म्हणजे पहिले फ्रान्सचे अध्यक्ष होते, आता इजिप्तचे अध्यक्ष झाले. यांचा कार्यकाल 4 वर्षाचा असणार आहे. 2025 ते 29 या काळात त्यांचा कार्यकाल असणार आहे, लक्षात असू दे. ठीक आहे, 2025 ते 29 लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे जाऊया आपण, याचा काही पाठ पाहूया आपण. ठीक आहे, युनेस्को फुल नेम काय? United Nations Education Scientific and Culture Organization, संयुक्त राष्ट्र शैक्षणिक, वैज्ञानिक आणि संयुक्त सांस्कृतिक संघटना.
हेडक्वार्टर पॅरिस, फ्रान्स. स्थापना 16 नोव्हेंबर 1945. संस्थापक सदस्य देश 37 देशांनी युनेस्कोची स्थापना केली. शिक्षण असेल मुख्य उद्देश काय त्यांचा? शिक्षण, विज्ञान आणि संस्कृती या क्षेत्राद्वारे जागतिक शांतता आणि विकासाला प्रोत्साहन देणे, मानव अधिकार, स्वातंत्र्य आणि आंतरराष्ट्रीय सहकार्य बळकटी देणे, वारसा स्थळांचे संरक्षण करणे, शैक्षणिक आणि वैज्ञानिक संशोधनात सहकार्य वाढवणे हा त्यांचा मुख्य उद्देश आहे, लक्षात असू दे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन 13वा, मेरा हो चांगबा उत्सव कोठे साजरा केला जातो? तर मित्रांनो उत्सव जर पाहिला गेला हा तिसरा प्रश्न मणिपूरमध्ये साजरा केला जातो. मेरा हो चांगबा उत्सव मणिपूर राज्यात साजरा केला जाणारा पारंपरिक उत्सव आहे. या उत्सवाचा उद्देश काय? सर्व समाजामध्ये शांती, एकता आणि बंधुता वाढवणे हा आहे. हा असा उत्सव आहे ज्यामध्ये डोंगर आणि खोरे या दोन्ही भागातील आदिवासी स्थानिक समुदाय एकत्र येऊन हा उत्सव साजरा करतात. म्हणजे सर्वजण एकत्र येतात. मणिपूर राज्यातला हा उत्सव आहे आणि सगळे एकत्र उत्सव साजरा करतात. ठीक आहे, काही उत्सव आपण पाहूया. इतर राज्यातील महोत्सव: पोषण पायो महोत्सव श्रीलंका, वेसाक पायो उत्सव श्रीलंका, बाथुकामा उत्सव तेलंगणा, केतारामाया एसला महोत्सव श्रीलंका, महाराष्ट्र गणेश उत्सव राज्य उत्सव घोषित, गंगोर महोत्सव राजस्थान श्रीमती गहिलोत समुदायाद्वारे केला जातो, साजरा केला जातो. ग्लोबल विशिष्ट पारंपरिक संगीत महोत्सव नवी दिल्लीतील भरत मंडपम येथे आयोजित. थीम 7 रंग एक भारत. सांस्कृतिक महोत्सव जम्मू काश्मीर, यावर्षी थीम रामायण. मानव महोत्सव नागपूर महाराष्ट्र, नाखाई फेस्टिवल ओडिशा, कर्मपूजा फेस्टिवल झारखंड, बुथुकुम्मा उत्सव तेलंगणा, लोसार उत्सव लडाख. आपण हे सगळे उत्सव मित्रांनो प्रत्येक वेळेस प्रत्येक जेव्हा जेव्हा तो झालेला आहे तेव्हा तेव्हा आपण हे पूर्ण कव्हर करण्याचं काम केलं आहे. ठीक आहे, नेक्स्ट मित्रांनो प्रश्न, दरवर्षी जागतिक पोस्टल दिवस केव्हा साजरा केला जातो असा आपल्याला प्रश्न विचारला तर तो लक्षात असू दे, 9 ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो. कधी? 9 ऑक्टोबर रोजी. ठीक आहे, या दिवसाची सुरुवात 1874 मध्ये स्वित्झर्लंडमधील वर्ण येथे युनिव्हर्सल पोस्टल युनियनच्या स्थापनेच्या स्मरणार्थ झाली. बघा, हा जो आपण पाहायला गेला पोस्टल दिवस आपण 1874 पासून साजरा करतो, हे सुद्धा आपल्याला तितकंच माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे, ओके, पुढं नेक्स्ट क्वेश्चन पाचवा. ठीक आहे, काही आपल्याला हे बघायचे दिवस. 1 ऑक्टोबर वृद्ध व्यक्तींचा आंतरराष्ट्रीय दिवस, जागतिक शाकाहार दिन, 2 ऑक्टोबर गांधी जयंती, आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन, लाल बहादूर शास्त्री जयंती, 5 ऑक्टोबर जागतिक शिक्षक दिन, 6 ऑक्टोबर पहिला सोमवार जागतिक अधिवक्ता दिवस. 8 ऑक्टोबर भारतीय वायुसेना दिन. 9 ऑक्टोबर जागतिक टपाल दिन. 10 ऑक्टोबर जागतिक मानसिक आरोग्य दिन. 11 ऑक्टोबर जागतिक आंतरराष्ट्रीय बालिका दिन. 13 ऑक्टोबर आपत्ती जोखीम कमी करण्याचा आंतरराष्ट्रीय दिवस. 15 October doctor APJ Abdul Kalam जयंती, जागतिक विद्यार्थी दिन. 16 ऑक्टोबर जागतिक अन्न दिन. 24 ऑक्टोबर संयुक्त राष्ट्र दिन. 31 ऑक्टोबर राष्ट्रीय एकता दिवस, सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती. ओके, पुढं पाचवा प्रश्न मित्रांनो पाहतोय आपण, your capital your right ही मोहीम कोणी सुरू केली आहे? देशाचे अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सुरू केलेली आहे. 1.84 लाख कोटी रुपयांची दावा न केलेली आर्थिक मालमत्ता त्यांच्या हक्कांच्या मालकांना परत करण्याचे उद्दिष्ट, यासाठी your capital your right ही मोहीम निर्मला सीतारामन अर्थमंत्री यांनी सुरू केलेली आहे. सहावा प्रश्न, न्यू स्टार्ट हा करार कोणत्या दोन देशादरम्यान झाला? आपण जर पाहायला गेलं, हा दोन जर पाहायला गेलं देश जर पाहायला गेलं तर अमेरिका आणि रशियामध्ये झालेला आहे. ओके, ऑप्शन नंबर काय मित्रांनो 1 आहे, लक्षात असू दे. ठीक आहे, इन डिटेल पाहूया. न्यू स्टार्टचा फुल नेम काय? न्यू स्ट्रॅटेजिक आर्म्स आहे ना रेड्युकेशन ट्रिटी. कराराचे नाव न्यू स्टार्ट, देश अमेरिका रशिया. स्वाक्षर तारीख केव्हा झाली होती? 8 एप्रिल 2010. ठीक आहे, रशियाचे आपल्या अमेरिकेचे अध्यक्ष बराक ओबामा होते त्यावेळेस तो झालेला करार आहे. अंमलबजावणी तारीख 5 फेब्रुवारी 2011. कालावधी 2021 पर्यंत वाढवण्यात आला होता. मात्र आता मित्रांनो खासियत काय, हा प्रश्न घ्यायचा उद्देश काय की हा जो करार आहे तो 2026 पर्यंत वाढवण्यात आला आहे. ठिकाण प्राग, चेक प्रजासत्ताक. अण्वस्त्र यांचा उद्देश काय? अण्वस्त्र कमी करणे, नियंत्रण ठेवणे. रशियाने 23 मध्ये सहभाग स्थगित केला होता, लक्षात ठेवा. ठीक आहे, पण आता तो पुन्हा 2026 पर्यंत वाढवण्यात आलेला आहे. ठीक आहे, सातवा प्रश्न, After Me Choice Astrology in the Mughal Empire हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले आहे? तर मित्रांनो हे पुस्तक MJ Akbar यांनी लिहिलेलं आहे. काही इतरही पुस्तक पाहूया आपण मित्रांनो. ठीक आहे, okay, Justice Lost, लेखिका Kanchan Chakraborty. May a Million Birds Balloon, ठीक आहे, नन्ही कली वर आधारित हे पुस्तक आहे, आनंद महिंद्रा. निर्मिती नित्य मनोज कुमार यांनी केली आहे. Mother Mary Come to Me, लेखिका Arundhati Roy. The Chola Tigers Avengers of Somnath, लक्षात ठेवा. ठीक आहे, हे पुस्तक जर आपण पाहायला गेलो तर लेखक आहे अमिश त्रिपाठी आहे. ऑपरेशन सिंदूर लेखक आहे general KJS Dhillon. Different but no less Anupam Kher. The Lioness of Sonia and Sunny हे कादंबरी इशिता चक्रवर्ती. ही कादंबरी बुकर पुरस्कार शॉर्टलिस्ट झालेली आहे. Wings of Warrior Swapnil Pandey. Why the Constitution of Matter D Y. Chandrachud, भारताचे 50वे सरन्यायाधीश. Why Bharat Matters S. Jaishankar, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. इतर पुस्तकं आपण पाहत असतो, जेणेकरून एखाद्या पुस्तकाला जर इतर महत्वाचे पुस्तक पाहिले तर आपल्याला सुद्धा महत्वाचा एक पाठ आपल्याला समजू शकतो. ठीक आहे. 2025 सालचा रसायनशास्त्राचा नोबेल पुरस्कार खालीलपैकी कोणास मिळालेला आहे? तर लक्षात ठेवा, ऑप्शन आहे वरील सर्व तिघांना मिळालेला आहे. कोण कोण येतात बघा, सुमुसो कितिगवा, रिचर्ड रॉबसन, ओमर अ यागी यांना तिघांनाही पुरस्कार मिळाला आहे. म्हणजे चार क्षेत्रातला पुरस्कार आपण पाहिलेला आहे मित्रांनो. भौतिकशास्त्र असेल, मेडिसिन असेल, रसायनशास्त्र असेल आणि साहित्याचा चार ठिकाण मिळालेला आहे. ठीक आहे. नेक्स्ट आणखी काही महत्वाचं याच्याबद्दल, संशोधन क्षेत्र काय आहे? For the development of metal organic frameworks, म्हणजे मेटल ऑर्गॅनिक फ्रेमवर्क्सच्या विकासासाठी हा पुरस्कार मिळाला आहे. म्हणजे उपयोग कुठं होतो? कार्बन डायऑक्साईड पकडणे, हायड्रोजन व मिथेन साठवणे, औषध वितरण, उत्प्रेरक म्हणून सुद्धा वापरू शकतो. त्यासाठी केमिस्ट्रीचा नोबेल हा तिघांना मिळालेला आहे. ठीक आहे. नववा प्रश्न, भारताची पहिला चित्ता सफारी कोणत्या राष्ट्रीय उद्यानात सुरू करण्यात आली आहे? तर कुनो राष्ट्रीय उद्यानात सुरू करण्यात आलेली आहे. लक्षात ठेवा, कुनो राष्ट्रीय उद्यान. ओके, इन डिटेल पाहूया आपण. भारताची पहिली चित्ता सफारी 1 ऑक्टोबर 25 रोजी सुरू झाली. ही सफारी मध्य प्रदेशातील शिहोर जिल्ह्यातील कुनो राष्ट्रीय उद्यानात सुरू करण्यात आली. कुनो राष्ट्रीय उद्यानाचे नाव कुनो नदीवरून पडले आहे. सध्या तिथे 19 चित्ते आहेत, त्यापैकी 17 भारतात जन्मलेली पिल्ले आहेत. प्रोजेक्ट चित्त्याची माहिती आपण डिटेल पाहूया. प्रोजेक्ट चित्ता जो सुरू झाला त्याच्याबद्दल पाहूया आपण. 1952 मध्ये चित्ता भारतातून नामशेष घोषित झाला. 27 सप्टेंबर 22 रोजी नामिबियातून 8 चित्ते भारतात आणले गेले, त्याला प्रोजेक्ट चित्ता असा सुरू झाले. 18 फेब्रुवारी 2023 रोजी दक्षिण आफ्रिकेतून 12 चित्ते आणण्यात आले. टोटल 20 चित्ते भारतात आणण्यात आले. सर्व चित्त्यांना कुनो राष्ट्रीय अभयारण्यात ठेवण्यात आले. आतापर्यंत 10 चित्त्यांचा मृत्यू झालेला आहे, हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे. 10वा प्रश्न पाहतो, नॅटो पोल रेक्स सरावाची कितवी आवृत्ती आहे? तर याचं उत्तर जर पाहायला गेलं तर 10वी आवृत्ती आहे. लक्षात असू दे, कितवी? 10वी आवृत्ती. ठीक आहे. दर द्विवार्षिक सराव, दर 2 वर्षांनी हा सराव होतो. हा समुद्रात होणारे प्रदूषण थांबवण्याची संबंधित आहे. म्हणजे उद्देश काय, जे समुद्रात होणारे प्रदूषण आहे ते थांबवायचं. मग कोण करतं? भारतीय तटरक्षक दल या हा करतो. आणि मरीन बीच चेन्नई किनाऱ्याजवळ सुरू झाला. उद्देश समुद्रात होणारे तेल गळतीला तात्काळ थांबवणे हा त्यांचा त्याच्या मागचा उद्देश आहे. ठीक आहे. 11वा प्रश्न आपण पाहतोय मित्रांनो, They will shoot you madam my life to कॉन्फ्लिक्ट हे आत्मचरित्र कोणाचे आहे? तर उत्तर आहे, लक्षात ठेवा, याचं आपण जर पाहायला गेलं हरिंदर बावेज ऑप्शन नंबर 3 यांचं हे आत्मचरित्र आहे. ठीक आहे. 12वा प्रश्न, दक्षिण भारतातील पहिले पूर्णतः सौर ऊर्जेवर चालणारे गाव कोणते आहे? तर लक्षात ठेवा कोंडारेड्डीपल्ली तेलंगणा हे दक्षिण भारतात पहिलं सौर ऊर्जेवर चालणारं गाव आहे. 13वा, महात्मा गांधी आणि पर्यावरण हे पुस्तक खालीलपैकी कोणत्या लेखकांनी लिहिलेलं आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय. तर उत्तर आहे मित्रांनो TN Khosru आणि डॉक्टर जॉन S Mallakattu. Next, 2025 BWF world junior championship कुठे आयोजित करण्यात आली होती? तर लक्षात ठेवा गुवाहाटीमध्ये आयोजित करण्यात आलेली होती. नेक्स्ट 15वा प्रश्न, 20 वर्षांनंतर उद्रेक झालेला भारतातील एकमेव चिखलाचा ज्वालामुखी कुठे आहे? तर तो अंदमान आणि निकोबार बेटांमध्ये आहे, आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन. ठीक आहे, 16वा, नुकताच the state of social justice वर our in progress हा अहवाल कोणत्या संस्थेने प्रसिद्ध केलेला आहे? तर आंतरराष्ट्रीय लेबर ऑर्गनायझेशन म्हणजे आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेने प्रसिद्ध केलेला आहे. 17वा, भारतातील पहिली व्यावसायिक कोळसा खाण कोणत्या राज्यात सुरू झाली आहे? बघा कोळसा खाण विचारलेला आहे, लक्षात ठेवा, तर ती अरुणाचल प्रदेशमध्ये सुरू झालेली आहे. कुठे? अरुणाचल प्रदेशमध्ये सुरू झालेली आहे, लक्षात असू दे. नेक्स्ट क्वेश्चन 18वा, भारतातील पहिले ॲनिमल बर्थ कंट्रोल प्रशिक्षण केंद्र कोठे सुरू करण्यात आले आहे? तर लक्षात ठेवा जरहरा UP उत्तर प्रदेशमध्ये सुरू करण्यात आलेलं आहे. नेक्स्ट 19वा प्रश्न, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचे नाव आता काय ठेवण्यात आले आहे? तर लोकनेते DB आंतरराष्ट्रीय विमानतळ ठेवण्यात आलेले आहे. ठीक आहे, 20वा प्रश्न, भारत आणि ब्रिटन दरम्यान झालेल्या 2025च्या वार्षिक नौदल सरावाचे नाव काय आहे? तर उत्तर आहे अभ्यास कुपन 2025. ठीक आहे, आणि आपल्यासाठी सर्वांसाठी आजचा प्रश्न, केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाचा 51वा स्थापना दिवस केव्हा साजरा केला जातो? ऑप्शन आहे 20 सप्टेंबर, 25चाच काळ आहे, 21, 22, 23. आपल्याला उत्तर सांगायचं आहे कमेंटमध्ये की उत्तर काय असणार आहे. ठीक आहे मित्र हो, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.